Hi guys, good morning. Raj Shambhu Vlogs मध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आहे मंडे आणि आमचा आज आहे हॉलिडे. मा-, माझ्या मम्माची तब्येत ठीक नाही म्हणून आम्ही आज बनवणार आहे pasta. चला फ्रेंड्स, आता पटकन बनवू pasta आणि नंतर खाऊ मस्त. आणि ते पण स्पायसी आहे, तुम्ही ब-, पहा बरं का, संपूर्ण ब्लॉग पहा, स्किप न करता. लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. चला बनवूया pasta, ते पण आपण स्पायसी बनवणार आहे. चला फ्रेंड्स, आता आपण पटकन pasta बनवून घेऊ, कारण आता आपला वेळ नाही, आपण अभ्यास पण करायचे, कारण आपण दिवसभर खेळत होतो, तीन चारदा खाली गेलो आपण. तर तोपर्यंत pasta बनवून घेतो आणि pasta झाल्यावर भेटू. चला बाय. तर फ्रेंड्स, आपण घेतला आहे pasta. आता आपण घेतला आहे pasta चा मसाला आणि सॉस लागतो ना ह्याला pasta ला, त्याच्यासाठी ह्याच्यात असं टाकायचं.
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथं pasta बनवायला घेतला आहे. सर्वात पहिले आम्ही एक आणि अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. मग त्याच्यानंतर त्याच्यात मीठ आणि ऑइल टाकलेलं आहे मित्रांनो. आणि खूपच असा pasta आपला खूप स्पायसी आणि खूप म्हणजे खूपच टेस्ट देणार आहे मित्रांनो. मग फ्रेंड्स, पाणी उकळून झाल्यावर आम्ही त्याच्यात मॅक्रोनी टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, खरं तर मम्माची तब्येत खूपच खराब होती आणि शक्यतो मम्मी आम्हाला गॅसपाशी जाऊ नाही देत. आम्ही गॅसपाशी होतो म्हणल्या मम्मी तर लगेच उठून आली. तर फ्रेंड्स, आता आपण थोडी मॅक्रोनी शिजायला टाकायची. मग शिजून झाल्यावर मग त्याला तुम्ही त्याच्यात पण बनवणार आहे त्याच्यातून बाहेर काढा. तर फ्रेंड्स, मग मॅक्रोनी शिजून झाल्यावर मग ह्याच्यात थोडं तेल टाकायचं, हळद पण टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मग ते झाल्यावर मग इथं मॅक्रोनी टाकायची त्याच्यात. आणि मग मित्रांनो मॅ-, मॅक्रोनी टाकून झालं मग त्याला थोडीशी मिक्स करायची. तर ते झाल्यावर मित्रांनो आम्ही टाकलं पहिलं रेड चिली सॉस, मग त्याच्यानंतर चिली सॉस, तुम्हाला माहितीच आहे तो किती तिखट असतो. आणि मग चिली सॉस पण टाकून झालं मग आम्ही टोमॅटो सॉस टाकला मित्रांनो.
आणि मित्रांनो, खरं तर माझी पण तब्येत थोडीशी बिघडली होती आणि चांगलं झालं की आज शाळेला सुट्टी पण होती मित्रांनो, कारण आज गौरी पूजन आहे ना. आता तर फ्रेंड्स, तुम्हाला मी सांगितलंच आहे काय काय टाकायचं. तर बघा, माझ्याकडून थोडंसं जास्त झालं चिली सॉस आणि मग मी त्याच्यात टोमॅटो सॉस टाकला. टोमॅटो टोमॅटो सॉस बरोबर बरोबर मी टाकला मित्रांनो. आणि मग ते सर्व टाकून झाल्यावर मग त्याला आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे टेस्ट थोडी चांगली येईल. तर फ्रेंड्स, मला ऑर्गॅनो तर खूपच आवडतो, म्हणून मी मम्माला सांगितलं होतं, पहिलंच सांगितलं होतं की मला ऑर्गॅनो टाकायचा आहे. आणि मित्रांनो, शंभूला ऑर्गॅनो आवडत नाही म्हणून त्याने नाही टाकला. मग मी तर टाकला मित्रांनो, कारण मला खूपच म्हणजे खूपच आवडतो. आणि तुम्ही कशाने पण मिक्स करू शकता, नाहीतर तुम्ही म्हणसाल फक्त ह्यानीच मिक्स करायचं, असं नाही आहे मित्रांनो, तुम्ही कशाने पण मिक्स करू शकता. आणि मित्रांनो, इथं मिक्स करून झाल्यावर बघा आपला pasta मस्त रेडी झालेला आहे. मग त्याला मस्तपैकी मिक्स करून झाल्या मग त्याच्यात टाकाय टाकायचा pasta मसाला. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे pasta मसाला. आणि मग मा pasta मसाला टाकल्यावर मग त्याला पण मिक्स करून घ्यायचं नीट. तर इथं शंभू पहा कसा टेस्ट करून बघतोय मॅक्रोनी कशी झाली. तो म्हणला खूपच टेस्टी झाली आहे. आणि फ्रेंड्स, इथं तुम्ही पाहू शकता मी ऑर्गॅनो टाकलेला आहे. आता मी पण खाऊन सांगतो तुम्हाला.
तर फ्रेंड्स, फायनली तर आमचा pasta रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता खा, टेस्ट कशी आहे तुम्हाला सांग.
हम्म.
खूपच भारी टेस्ट आहे मित्रांनो.
तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन आहात तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.
फ्रेंड्स, तोपर्यंत आपण झोपू.